माढा लोकसभा मतदारसंघात यंदा जोरदार चुरस पाहायला मिळण्याचं चित्र दिसतंय. भाजपनं रणजित निंबाळकरांना पुन्हा एकदा तिकीट दिल्यानंतर आता मोहिते पाटील गट नाराज आहे. त्यावरून माढ्यामध्ये जोरदार राडाही झाल्याचं पाहायला मिळालं. निंबाळकरांना तिकीट मिळाल्यानंतर आता मोहिते पाटील गट काय करणार असा प्रश्न विचारला जात होता. आता त्याचं उत्तरही समोर आलंय. धैर्यशील मोहिते पाटलांनी करमाळ्यापासून त्यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचा पक्ष ठरला नसला तरी ते निवडणूक लढवणार हे मात्र स्पष्ट झालंय. विजयसिंह मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू होते, पण भाजपनं पुन्हा एकदा रणजित निंबाळकरांच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि त्यांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर मोहिते पाटील गट नाराज झाला. ही नाराजी दूर करण्यासाठी गेलेल्या भाजपच्या गिरीश महाजनांना त्याचा प्रत्यय आला आणि कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मोहिते पाटील गटाबद्दल भाजपकडून अद्याप कोणताही निर्णय झाला नसला तरी धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. करमाळा तालुक्यातून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली असून त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते दिसत आहेत. यंदा कोणत्याही परिस्थितीत लोकसभा लढवायची या मानसिकतेमध्ये मोहिते पाटील गट आहे. मोहिते पाटलांना भाजपनं डावलल्यानंतर त्यांनी शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी घ्यावी आणि निवडणूक लढवावी अशी मागणी आता त्यांच्या कार्यकर्त्यांमधून होत आहे. सध्या तरी मोहिते पाटलांनी भाजप सोडण्याबाबत अधिकृत भूमिका घेतलेली नाहीये. धैर्यशील मोहिते पाटलांना डावलून निंबाळकरांना तिकीट दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठा राडा केला होता. भाजपनं माढ्यासाठी जाहीर केलेल्या उमेदवारीच्या रोषाला मागे घेऊन त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. दरम्यान अजित पवार गटाचे नेते रामराजे निंबाळकर यांनीही रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केलाय. त्यामुळे त्यांच्या मदतीनं माढ्यामध्ये मोहिते पाटील बंडखोरी करणार की माघार घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.